मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. रायगड प्रतिष्ठान अशोकनगर आणि साप्ताहिक सन्मान युग यांच्यातर्फे दरवर्षी श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी परिसरामध्ये घरोघरी फिरून खंडित मूर्ती, जुने कॅलेंडर्स, फाटलेल्या पोथ्या असे विविध साहित्य जमा केले जाते आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार त्याची विधिवत पूजा करून विसर्जन केले जाते. यावर्षी या उपक्रमास नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. सातपूर कॉलनीतील स्वामी समर्थ सेवा केंद्र येथून या उपक्रमास प्रारंभ झाला. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे आणि साप्ताहिक सन्मानयुगचे संपादक रवींद्र एरंडे यांनी या उपक्रमाची माहिती दिली. या उपक्रमाचे उद्घाटन श्री नामदेवराव देवरे तसेच स्वामी समर्थ सेवा केंद्राचे तालुका प्रतिनिधी रवींद्र कहाणे, गोपाल पाटील, सामाजिक कार्यकर्ते दीपक बडगुजर यांच्या हस्ते करण्यात आले. सलग 3 दिवस अशोकनगर, जाधव संकुल, कातकाडे नगर, सावरकर नगर, निळकंठेश्वर नगर, रामनगर, सातपूर कॉलनी, समतानगर आणि परिसरामध्ये 2 वाहने फिरून कॅलेंडर्स, मूर्ती आणि विविध पूजा साहित्य जमा करण्यात आले. या जमा झालेल्या धार्मिक साहित्याची एकनाथ जोशी गुरुजींनी पूजा केली.
गेल्या 3 दिवसापासून सन्मान युग व रायगड प्रतिष्ठानचे सर्वच कार्यकर्ते, पाऊस चालू होता तरीसुद्धा दर सालाबादाप्रमाणे गेल्या 5 वर्षापासून जे काही मूर्ती संकलनाचा कार्यक्रम चालू आहे तो संकलन करून त्या मूर्त्या नुसते आम्ही संकलन करत नसतो, फोटो संकलन करत नाही, परंतु त्यांचा विधी केला गेला पाहिजे. त्या मूर्तींचं जे काही तुमच्या घरामध्ये खंडित झालेली मूर्ती असली तर काल परवा एरंडे साहेबांनी एक लेख टाकला होता, सुंदर असं लिहिलं होतं की नागरिकांना आव्हान केलं होतं त्यांनी की आपल्या घरामध्ये जर एखादी मूर्ती खंडित झाली तर त्याचं निगेटिव्हिटी आपल्या कुटुंबाला आरोग्याविषयी किंवा आर्थिक गोष्टीमध्ये आपल्याला ती भोगावं लागते, म्हणून कोणीही ती मूर्ती ठेवू नये असा सुंदर लेख सुद्धा काल परवा आपण वाचला आणि ते त्यांच्याच उद्देशाने आम्ही या मूर्त्या संपूर्ण 3 दिवसापासून जमा केल्या. आज त्यांचं गुरुजींच्या हस्ते मुहूर्त काढून प्राथमिक स्वरूपामध्ये जे जे देवदेवता आहेत त्यांना आपण पूजन करून त्यांच्यामधल्या संपूर्ण जो काही आपण म्हणतो देवपण असतं त्याची उत्तर पूजा केली म्हणजे देवपण निघून जातं. ती उत्तर पूजाचा कार्यक्रम करून सगळ्यांना महाप्रसाद या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे आणि करून नंतर ह्या मूर्ती एक ठिकाणी खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये पुरल्या जातील अशी विधिवत कार्यक्रम आपण दरवर्षी करतो. म्हणून सर्व नागरिकांनी जो काही आम्हाला सहकार्य केलं, पहिल्या वर्षी 4 गाड्या भरल्या, मागच्या वर्षी 3, परंतु ह्या वर्षी फक्त 2 गाड्या, म्हणजे कुठंतरी नागरिकांना सुद्धा कळायला लागलं साहेब की बुवा आपण ही मूर्ती कुठंतरी एखाद्या मंदिरात झाडाखाली ठेवू नये. आमचा अनुभव असा आला की 5 वर्षामध्ये खूप कमी होऊ राहिलं. आम्ही एवढीच विनंती करतो सर्व नागरिकांना, पुढच्या वर्षी आम्हाला एक सुद्धा मूर्ती मिळाली नाही पाहिजे.
खरोखर समाधान भाऊ देवरे बोलतात त्या पद्धतीने या उपक्रमाचा उद्देश दरवर्षी मूर्त्या गोळा करणं, तसबिरी गोळा करणं, कॅलेंडर गोळा करणं हा नसून हा प्रबोधन करणं आहे आणि आपल्या देवदेवतांचा, हिंदू देवदेवतांचे जे काही विटंबना होते ही विटंबना थांबवणे हा उद्देश या निमित्ताने सफल होत आहे असे या निमित्ताने म्हणूया. बोला गणपती बाप्पा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आवाहनं न जानामि न जानामि तवर्चनं पूजा चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरं. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरं यत्पूजितं मया देवं परिपूर्णं तदस्तु मे. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि धनं देहि पुत्रं देहि पौत्रान् देहि मनःकामांच देहि मे. शांती शांती सुशांतिर्भव.
या उपक्रमासाठी योगेश गुंजाळ, बाबासाहेब निकम, दत्तात्रय उशीर, साहेबराव काळे, विश्वनाथ कवडे, शरद भंगाळे, रवींद्र देवरे, सागर परुतबादी, दिनकर पाटील, मनीष मोरे आणि ज्येष्ठ नागरिकांनी पुढाकार घेतला. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.